Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला अगदी सिंपल सोप्या पद्धतीने व्हेज थाली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये बिना फोडणीचं तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. नंतर ही वालाची डाळ भिजत ठेवली होती, ह्याची थपथपीत भाजी, ठेचा वांग फ्राय करणार आहोत, भेंड्याची भाजी आणि काकडीची कोशिंबीर असा आजचा बेत आहे. तर चला मग सर्व पूर्वतयारी करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. वालाच्या डाळीची भाजी बनवण्याकरता मूठभरच आपण ही वालाची डाळ आहे ना रात्री पाण्यात भिजत घातली होती. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कडधान्य जर आपण थोडंसं भिजत घातलं तर ते डबल होतं भिजल्यावर, त्यामुळे ही वालाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक शेवग्याची शेंग घालणार आहोत, एका लहानशा बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात आणि एक टोमॅटोच्या देखील फोडी करून वापरणार आहोत. या भाजीच्या वाटणासाठी आपण मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा असं हे आपण पाणी न घालता वाटण तयार केलं आहे. फोडणीला एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, हिंग वापरणार आहोत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अगदी थोडासा गुळाचा तुकडा एक आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग लगेचच आता वालाच्या डाळीची भाजी बनवायला सुरुवात करूया. वालाच्या डाळीची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण पातेलं ठेवलं आहे. अगदी 2 टेबलस्पूनच तेल घेणार आहोत. फोडणीला आपण सुरुवातीला थोडंसं हिंग घालूया, राई घालते अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, एक अगदी छोटासाच कांदा घेतला आहे. खूप मोठा कांदा किंवा खूप जास्त कांदा वगैरे भाजीला वापरत नाही आम्ही. आता कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे लो टू मीडियम फ्लेमवर. हे बघा, कांदा पण छान शिजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद ॲड करते अर्धा चमचा, 1.5 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला घेतला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. वालाची डाळ आहे ना लगेचच वाफेवर शिजते, त्यामुळे मी वाटण आत्ताच ॲड करणार आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच वाटण घेतलं आहे. वालाची भाजी असो किंवा वालाच्या डाळीची भाजी असो, वाटणाचं प्रमाण मी थोडंसं कमीच ठेवते, म्हणजे त्या भाजीची ना ओरिजिनल टेस्ट आपल्याला मिळते. वाटण पण परतून झालं आहे. आता ही वालाची डाळ ॲड करूया.
नंतर ह्याच्यामध्ये शेंग, टोमॅटो आणि बटाटो ॲड करणार आहोत. शेंग नसली आणि नाही घातली तरी चालेल, पण आम्हाला वालाच्या भाजीत किंवा वालाच्या डाळीच्या भाजीत शेंग आवडतेच, त्यामुळे आवर्जून आम्ही शेंग किंवा शिराळं किंवा घोसाळं असं काहीतरी घालतोच घालतो. व्यवस्थित भाजी परतून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर हे झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. एक 2 मिनिटासाठी फक्त मीडियम टू हाय फ्लेमवर वाफ काढून घेऊया. अगदी 2 मिनिटातच झाकणावरचं पाणी हे बघा गरम झालं आहे. आता हे झाकणावरचं पाणी आहे ना आपण ह्या भाजीत ॲड करणार आहोत. आपल्याला किती घट्ट किंवा पातळ भाजी हवी त्या प्रमाणात आपण पाणी ॲड करायचंय. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. आणि ना जास्त करून ही भाजी कधीच कुकरला लावू नका आणि जरी लावायची असली तर फक्त एकच शिटी काढा. थोडंसं मी हे गूळ ॲड करते. व्यवस्थित पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेतली आहे. आता हे झाकणावर पाणी थोडंसं आहेच, आणखीन थोडं पाणी ॲड करते आणि ही भाजी व्यवस्थित शिजवून घेते. अगदी 4 ते 5 मिनिटातच सर्व वस्तू शिजल्या जातात. 5 ते 6 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा झाकण्यावरच्या पाण्याची पण पूर्ण वाफ झाली आहे. बटाटं पण चेक करून घेऊया. बटाटं पण अगदी इझिली शिजलं गेलंय. म्हणून सांगते का ही भाजी कुकरला न लावताना अशी पातेल्यातच करत जा. गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा भाजीला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि अगदी थोडीशी कोथिंबीर वरना स्प्रिंकल करते. झटपट अशी आमच्या आगरी कोळी पद्धतीची वालाच्या डाळीची भाजी तयार आहे. आता आपण ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. ही भेंडी आपल्या टेरेसमधलीच आहे. व्हिडिओ काढायला मी विसरली होती. नेक्स्ट टाइम नक्की तुम्हाला टेरेसमधल्या भाज्या पण दाखवेल. त्याकरता आपण ही बघा जवळपास एक 15 तरी भेंडी असतील, ही भेंडी घेतली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत. 3 हिरव्या मिरच्या, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, 2 चमचे खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून छान गोल अशी चिरून घेते. नंतर भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्व भेंडी ही आपण चिरून घेतली आहेत. घरची भेंडी असल्यामुळे एकही किडकं भेंड निघालं नाही. बघा अशी ही चिरून घेतली आहेत. आता ही भेंडी आपण थोडी भाजून घेणार आहोत.
गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. तव्याला ना फक्त तेलाने असं ना थोडंसं पुसून घ्यायचं आहे, जास्त तेल वगैरे काय वापरायचं नाही, फक्त पुसून घेणार आहोत आपण हा तवा तेलाने. आता ही भेंडी ह्याच्यावर आपण ॲड करूया. आता ही भेंडी आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेमवर अशी परतून घ्यायची आहे. भेंडी जर आपण अशी परतून घेतली ना, म्हणजे भाजून घेतली ना तव्यात, तर ना ती खूप चिकट होत नाही भाजी बनवताना. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटांसाठी ही भेंडी छान अशी परतून घेऊया. 4 ते 5 मिनिटांसाठी ही भेंडी आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घेतली आहे. हे बघा, ह्याचा चिकटपणा सर्व गेला आहे. आता लगेचच भेंडीची भाजी बनवायला सुरुवात करूया. भेंडीची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. थोडंसं हिंग घालते मी तेलावर. अर्धा चमचा राई ॲड करूया, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. नंतर 2 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. कांदा आणि लसूण छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे लो टू मीडियम फ्लेमवर. हे बघा, कांदा पण छान आपला मऊ झाला आहे. जर कमी तेलावर भाज्या बनवायच्या असतील ना तर कांदा थोडा घालायचा आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा असतो. आता ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद ॲड करणार आहोत. हळद पण व्यवस्थित मिक्स करून घेते कांद्यासोबत. गॅसची फ्लेम मी आता हायवर करून घेते, कारण का अगदी लो फ्लेमवर आपण कांदा शिजवून घेतला होता. आता आपण ही भाजून घेतलेली भेंडी आहेत ना ती ॲड करूया. भेंडी ॲड केली की चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित भेंडी आहे ती कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे.
भेंडी आपण कांद्यामध्ये छान परतून घेतली आहेत. आता झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. हे बघा, अगोदरच भेंडी भाजून घेतल्यामुळे ना कमी तेलावर पण ही भेंडीची भाजी बनवली ना तरी छान अशी तेला भरलेली ही भाजी तयार होते. आता ह्याच्यावर आपण थोडंसं ओलं खोबरं स्प्रिंकल करूया. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट अशी आमच्या आगरी कोळी पद्धतीची ही भेंडीची भाजी तयार आहे. ठेचा वांग फ्राय करण्यासाठी आपण ही 3 अशी लांबडी वांगी घेतली आहे. ती बघा जांभळ्या रंगाची ही अशी ना लांबडी वांगी मिळतात. ही 3 वांगी आपण वापरणार आहोत. मूठभर कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अगदी चमचाभर खवलेलं ओलं खोबरं, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा पांढरे तीळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, ह्या सर्वच ना एक पाणी न घालता जाडसर असा आपण ठेचा तयार करून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद वापरणार आहोत. तर चला मग सर्वात आधी हा ठेचा तयार करून घेऊया. हा बघा, आपण हा खलबत्त्यातच ठेचा तयार केला आहे. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, पण लावताना ना अगोदरच तीळ वगैरे घालायचे नाहीत. हा ठेचा तयार करून घेतला का आपण ह्याच्यात आता पांढरे तीळ घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, पाव चमचा हळद आणि थोडासा लिंब पिळून घ्यायचा आहे. पुन्हा व्यवस्थित एकत्र करून हे थोडंसं आपल्याला चेचून घ्यायचं आहे, म्हणजे छान तीळ पण एकजीव होतील, म्हणजे अख्खे पण राहणार नाहीत आणि खूप बारीक पण होणार नाहीत. असे मी व्यवस्थित हे एकत्र हा ठेचा तयार करून घेते. हे बघा, आपला हा ठेचा तयार झाला आहे. लगेचच आता वांग्याच्या ज्या फोडी केल्या आहेत त्यांना लावून घेऊया. हे बघा, ही जी लांबडी वांगी आहेत ना ह्याचे मी मधूनच 2 भाग करून घेतले आहेत आणि देठासकटच ठेवायची, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसतात. सर्वात आधी आपण ह्या पुढच्या बाजूला हे चटणी आहे ना अशी लावून घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे वांगी चिरली का लगेचच ती काळी पडतात. प्रत्येक वांग्याच्या फोडीला मी अशीच ही चटणी लावून घेते, म्हणजेच आपण हा जो ठेचा तयार केला आहे ना तो लावून घेऊया. आणि हे बघा, कुठे कुठे लसूण पण थोडासा असा मोठाच आहे, तो तसा असला ना तरच ही वांगी खायला, म्हणजे आपण ठेचा वांग खातो ती फील येते. तुम्ही बघू शकता सुंदर जो ठेचा आपण तयार केला होता ह्या वांग्यांना कसा लावून घेतला आहे. आता लगेचच ही वांगी फ्राय करून घेणार आहोत. वांगी फ्राय करण्याकरता आपण 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. खूप तेलाचा वापर करायची गरज नाही आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेऊया.
एक एक करून आता हे आपण स्टफ केलेलं वांग ठेच्यानी ह्या पॅनमध्ये ठेवूया. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून झाकून आपण एक 4 ते 5 मिनिटासाठी ना व्यवस्थित वाफ काढून घेणार आहोत. एक 4 ते 5 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, देठ थोडंसं नरम पडलं आहे, मग आपल्याला ना अंदाज येतो का वांग मागच्या बाजूनी झालं असेल की नाही ते. आता हे आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित असं हे वांग मागच्या बाजूनी तयार झालं आहे. आता एक एक करून सर्व मी ही वांगी पलटून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व वांगी ही आपण पलटून घेतली आहेत. आता ना झाकण ठेवायचं नाही, जर झाकण ठेवलं तर ह्याला पाणी सुटलं जाईल. आणखीन 2 ते 3 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही मागची बाजू आहे ना आपली ठेच्याची, ती फ्राय करून घेणार आहोत. आणखीन 2 ते 3 मिनिटं झालेत. आता एक एक करून आपण ही वांगी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी परफेक्ट असं हे वांग फ्राय झालं आहे, पाटणा पुन्हा अगदी व्यवस्थित. आता सर्व वांगी मी अशीच पलटून घेते. एक एक करून सर्व ही वांगी आपण पलटून घेतली आहे. आता गॅसची फ्लेम हाय केली आहे, फक्त अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवर ही आपण अशीच ठेवणार आहोत. अर्धा मिनिट झाला आहे, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया, म्हणजे जास्त ना ती मागची बाजू पण शिजता कामा नये. झटपट अशी आपली ही Thecha Vaang फ्राय तयार झाला आहे. आता आपण बिना फोडणीचं तुरीच्या डाळीचं वरण करणार आहोत. त्यासाठी हे बघा थोडीच तुरीची डाळ घेतली होती, पाव कप एवढं भिजत ठेवली होती. बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत भिजून घेतली ना का लगेच ती शिजली जाते. आता ही डाळ मी कुकरमध्येच करणार आहे म्हणून कुकरच्या भांड्यात काढून घेतली आहे. पाणी ॲड केलं आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अगदी थोडीशी आपण हळद ॲड करणार आहोत. थोडंसं तूप घालून घेऊया. आता 7 ते 8 मी कुकरच्या शिट्या काढून घेते आणि बिना फोडणीची आपली ही डाळ तयार होईल. एका इथे आपण वरण शिजवत ठेवलं आहे आणि एका इथे आता आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी ही गावठी काकडीच घेतली आहे मी. एक 100 ग्राम दही वापरणार आहोत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. नंतर अर्धा चमचा राई, कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, चमचाभर शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणे मीठ आणि चमचाभर साखर वापरणार आहोत. सर्वात आधी ही काकडी आहे ना आपण साल काढून खिसून घेऊया.
दही पण आपण व्यवस्थित फेटून घेतलं आहे. आणि ही बघा काकडी आहे ना, साल काढून मी खिसून घेतली आहे. आता सर्वात आधी आपण ह्या दह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. नंतर एक छोटा चमचा एवढी साखर घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर ह्याच्यात चमचाभर शेंगदाण्याचं कूट, ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ही काकडी जी आपण खिसून घेतली आहे ना, ही ॲड करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा कांदा घातला तरी चालेल, पण कधी कधी बिना कांद्याचीच ही काकडीची कोशिंबीर सुंदर लागते. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेतले आहेत. आता ही कोशिंबीर छान चविष्ट होण्याकरता ह्याला थोडा तडका देणार आहोत. हे बघा, एक चमचा तेल आपण गरम करून घेतलं आहे. अर्धा चमचा राई घालूया फोडणीला. नंतर ही कढीपत्त्याची पानं ॲड करते. हिरवी मिरची देखील मी फोडणीलाच घालणार आहे, म्हणजे छान तिखटपणा त्याचा येतो. आता फोडणी व्यवस्थित ह्याच्यावर आपण पसरून घेणार आहोत. सुंदर आणि झटपट अशी आपली काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. थोड्याशा कोथिंबीरीने ह्याला गार्निश करून घेऊया. काकडीची कोशिंबीर होईपर्यंत हे बघा वरण पण आपलं छान शिजलं गेलंय. बिना फोडणीचं वरण पण खायला खूप सुंदर लागतं. आता ह्याच्यामध्ये फक्त थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि सर्व करण्याकरता हे बिना फोडणीचं वरण आपलं तयार आहे. आजच्या आपल्या व्हेज थालीसाठी ठेचा वांग फ्राय तयार आहे. नंतर वालाच्या डाळीची भाजी, काकडीची कोशिंबीर, भेंड्याची भाजी आणि बिना फोडणीचं हे वरण तयार आहे. लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण ही काकडीची कोशिंबीर सर्व करणार आहोत. दह्यातली कोशिंबीर तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी अगदी आगळी वेगळी अशी ही फोडणीची काकडीची कोशिंबीर तयार केली आहे. नंतर वालाच्या डाळीची भाजी. जर कधी वालाची भाजी खायचं मन झालं ना, पण आपण ते भिजवून वगैरे ठेवलं नसेल, तर अशी ही ना वालाच्या डाळीची भाजी तुम्ही झटपट बनवू शकता. खायला पण अगदी आपल्या वालाच्या भाजीसारखीच लागते, फक्त काय आहे, मोड न काढता पण झटपट अशी ही आपली भाजी तयार होते. भेंड्याची भाजी तर सर्वांनाच आवडते, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची ही भेंड्याची भाजी आहे. आणि पावसाळ्यात तर खूप सुंदर ताजी भेंडी येतात. ही तर भेंडी आपल्या टेरेसमधलीच आहे, त्यामुळे आम्हाला तर खूपच ही घरची आपण बनवलेली भेंड्याची भाजी आमची तर आवडीचीच आहे. बिना फोडणीचं वरण, फोडणीचं वरण तर आपण नेहमीच बनवत असतो, पण कधीतरी खूप असं स्पायसी खाणं झालं ना, तर हे बिना फोडणीचं वरण बनवायचं. वरण भात आणि तूप असेल तर खूपच जेवायला छान वाटतं.
Thecha Vaang fry. आपण मसाल्यातलं वांग फ्राय नेहमीच करत असतो, पण कधीतरी तुम्ही माझ्या पद्धतीने हे ठेचा वांग फ्राय पण घरी ट्राय करा. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.